आयपीएस सिद्धार्थ बारवाल यांनी मोडले वाळू माफियांचे कंबरडे. कुर्ता पायजमा परिधान करून वाळूच्याच हैवाने प्रवास करत उतरले नदीपात्रात. पोलीस आल्याचं कळताच वाळू माफियांसह हायवा चालक गाड्या जागेवरच सोडून पळाले. रात्री एक वाजल्यापासून सुरू असलेली कारवाई पहाटे सहा वाजेपर्यंत चालली. कारवाईत पाच हायवा, दोन जेसीबी आणि तीन कार जप्त. नदीपात्रातून वाळू उपसा बंद असताना देखील वाळू माफिया महसूल आणि पोलिसांना न जुमानता रात्रीच्या वेळेस बिनधास्त वाळू करत असल्याची माहिती परिशिक्षणार्थी पोलीस अधीक्षक तथा अंबड पोलीस ठाण्याचे प्रभारी सिद्धार्थ बारवाल यांनी मध्यरात्रीच्या सुमारास आपल्या टीमसह एका हायवानं प्रवास करत मठ पिंपळगाव शिवारातील दुधना नदीचं पात्र गाठत त्या ठिकाणी वाळू उपसा करणारे पाच हायवा, दोन जेसीबी आणि वाळू माफियांच्या अलिशान अशा काही चारचाकी वाहनं असा एकूण अंदाजे दोन ते अडीच कोटींची वाहनं जप्त केली आहेत. या कारवाईमुळं वाळू माफियांचे चांगलेच आर्थिक कंबरडे मोडले असून त्यांच्या मनात आता चांगलीच धडकी भरली आहे. अंबड तालुक्यातील दैठणा, काळेगाव, घोटण, मठ पिंपळगाव शिवारातील दुधना नदी पात्रातून वाळू माफिया मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा करायचे. हा उपसा रोखण्यासाठी गेलेल्या पथकावरही ते नेहमी हल्ले करत असल्यानं गेल्या आठवड्यात महसूलच्या कर्मचाऱ्यांनी सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून शस्त्राची परवानगी मागितली होती. वाळू माफियांच्या या दहशतीमुळे महसूल आणि पोलीस प्रशासनही हतबल झाले होते. दरम्यान परिशिक्षणार्थी पोलीस अधीक्षक श्री सिद्धार्थ बारवाल यांनी अंबड पोलीस ठाण्याचा प्रभार हाती घेतल्यापासून अवैध धंदेवाल्यांनी गाशा गुंडाळला होता. मात्र वाळू माफियांची दादागिरी कमी होत नसल्यानं श्री सिद्धार्थ बारवाल यांनी रात्री सुमारे एक वाजेच्या सुमारास स्वतः कुर्ता पायजमा परिधान केला. आपली संपूर्ण टीम तयार करून एक हायवा बोलावला आणि मठ पिंपळगाव शिवारात उतरले. रात्रीच्या वेळी अचानक पोलीस आल्याचं कळताच हायवा आणि जेसीबी वाल्यांनी पळ काढला. मात्र पोलिसांनी पहाटे सहा वाजेपर्यंत त्या वाहनांचा शोध घेत जंगलातून, शेतातून अशा विविध ठिकाणी लपवलेले हायवा, जेसीबी आणि वाळू माफिया वापरत असलेल्या चारचाकी गाड्या शोधून काढण्यात पोलिसांना यश आलंय. परिशिक्षणार्थी पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बारवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पाच हायवा व दोन जेसीबी आणि तीन चारचाकी अन्य वाहने असा एकूण दोन कोटी पस्तीस लाख चौतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली परिशिक्षणार्थी पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बारवाल, सहाय्यक पोलीस निरीक्षक गुर्ले, पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे ठुबे, अंमलदार विष्णू चव्हाण, दीपक पाटील फलटणकर, पोलीस कॉन्स्टेबल अरुण मुंढे, स्वप्नील भिसे, साठेवाड, चालक तायडे व भानुसे यांच्यासह इतरांनी केली आहे.
आम्ही पोलीस स्टेशन हजर असताना दिनांक सतरा दो दोन हजार पच्चीस रोजी गुप्त बातमीदारकडून माहिती मिळाली होती की काही लोक हे मठ पिंपळगाव शिवारात दुधना नदीचे पात्रात अवैध रेत्या वाळूचे उत्खनन करून वाळू हायवा वाहनाने चोरून नेतात.
त्यावरून मी आणि अंबड पोलीस स्टेशनच्या स्टाफने दिनांक अठरा दो दोन हजार पच्चीस रोजी मध्यरात्री जालना येथून वेषांतरण करून चोरणाच्या पोलिसांची चाहूल लागू नये म्हणून एका हायवा वाहनामध्ये बसून नदीपात्रात येऊन सदरची कारवाई केलेली आहे. नदीपात्रात वाळूचे उत्खनन करणारे दोन जे सी बी, पाच हायवा व पाच आरोपी मिळून आलेले असून त्यांच्या ताब्यातून वाळूसह एकूण दोन कोटी पैंतीस लाख चोवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून उर्वरित फरार आरोपींना पकडण्यासाठी दोन पोलिसांची पथके रवाना केलेली आहे.